आपल्या महायुतीकडून होईल. आणि अशा प्रकारचं खरं म्हणजे अनेक लोकांना अनेक प्रश्न आहेत, परंतु मला तर एवढंच वाटतं की या राज्यामध्ये आपण जे काय यश दिलेलं आहे यामुळे आणखी आपली जबाबदारी वाढलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मी काम करत असताना दिघे साहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद कायम पाठीशी होते आणि एक समाजसेवा म्हणून एक मुख्यमंत्री पद हे सेवा देण्याचं पद होतं. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राला मी काय देणार आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये, जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद कसा आणता येईल या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी जे रक्तदाते या ठिकाणी आले, कोणी कोणी सत्तावीस वेळा, कोणी पन्नास, कोणी शंभर वेळा अशा प्रकारचा रक्तदान शिबिर सॉरी रक्तदान केलं आणि त्यांना रक्तकर्ण पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या सगळ्यांचं रक्तदान करत असताना बघून मी देखील दरवर्षी आता रक्तदान करतोय, त्याचा आनंद आणि समाधान आहे. खरं म्हणजे मी सर्वांनाच मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचे कॅलेंडर खूप आलेली आहेत, त्याचंही प्रकाशन इथं झालं आहे. या सर्व सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून शुभेच्छा. मंगेश चिवटेंनी नवीन काहीतरी चालू केलं आहे नाही, हे दिव्यांग सगळं आलं ना तुझं वैद्यकीय मदत कक्षामध्ये. दिव्यांग बांधव आहेत, जे जे गरजू आहेत यांना शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून आपण सेवा देत असतो. मला आठवतंय वाढदिवसानिमित्त देखील आपण लहान मुलांच्या हृदयाची शस्त्रक्रिया करतो. ती शस्त्रक्रिया देखील न परवडणारी आहे आणि अतिशय महागडी शस्त्रक्रिया आपण ज्युपिटरसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत करतो. हे दरवर्षी किती लोकांची केली आहे? सहा हजार लहान बच्चूंचे हृदयाची शस्त्रक्रिया आपण गेल्या आठ वर्षामध्ये या ठाण्याच्या ज्युपिटरमध्ये केली. असे अनेक उपक्रम जे दिघे साहेबांनी सुरू केले आणि दिघे साहेबांनी देखील आरोग्याला खूप महत्त्व दिलं आणि कुणालाही गरजू आला, कुणाचं ऑपरेशन आहे, कुणाला हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं आहे, त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे दिघे साहेबांचंही स्वप्न होतं, ते देखील पूर्णत्वास जाताना आपण पाहतोय. मला सिव्हिल सर्जन कैलाश आपले पवार म्हणाले की मार्च एप्रिलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल पूर्णपणे तयार होईल आणि लोकांना चांगल्या सोयीसुविधा मिळतील. आणि अशा प्रकारची राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आता आरोग्य विभाग देखील आपल्याकडेच आहे आणि मग आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणात सेवा आपल्याला महाराष्ट्रातली जनतेची करता येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि मानाकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा संपूर्ण आपल्या ठाणेकर जनतेला आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक नागरिकांना इथे देण्यात आलेल्या आहेत. आणि आता समोर जरा गर्दी खाली.